Marathi सिनेसृष्टी आणि टेलिव्हिजन क्षेत्रातील दिग्गज अभिनेत्री Priya Marathe हिचं वयाच्या अडतीसाव्या वर्षी कर्करोगामुळे निधन झाले. गेल्या काही वर्षात Priya Marathe कर्करोगाशी झुंज देत होती. दरम्यान रविवार पहाटे तिची झुंज अपयशी ठरली. Priya Marathe हिच्या जाण्याने सिनेक्षेत्रातून हळहळ व्यक्त करण्यात येत आहे. Priya Marathe यांनी आतापर्यंत अनेक मराठी आणि हिंदी मालिकांतून काम करत स्वतःची एक वेगळीच ओळख निर्माण केली आहे. या सुखानो या या मालिकेतून त्यांनी छोट्या पडद्यावर प्रवेश केला. त्यानंतर तू तिथं मी, चार दिवस सासूचे, ऑलमोस्ट सुफळ संपूर्ण, येऊ कशी कशी मी नांदायला आणि तुझेच मी गीत गात आहे या मालिकांमध्ये विविध धाटणीच्या भूमिका साकारत त्यांनी प्रेक्षकांची मने जिंकली होती. हिंदी मालिकांमध्ये पवित्र रिश्ता ही त्यांची भूमिका ही खूपच गाजलेली होती, ज्यात त्यांनी वर्षा हे पात्र साकारलेले होतं. आज दुपारी चार वाजता मीरा रोड येथील हिंदू स्मशानभूमीत Priya Marathe यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात येणार आहे. तर Priya Marathe यांना आपल्या चॅनलकडून व आपल्या टीमकडून भावपूर्ण श्रद्धांजली. त्यांच्या आत्मास सुख शांती लाभो. ओम शांती.